लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. Mobile number 83295 61698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. अलमट्टी धरण उंची वाढी विरोधात 4 तास सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन. दुसरी अभ्यास समिती नेमावी या मागणीसाठी सांगलीच्या अंकली पुलावर झाले आंदोलन. सरकारने सांगली कोल्हापूरच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या आक्रोशाकडे गांभीर्याने न पाहिल्यास हायवेवर चक्काजाम आंदोलन करणार, सतेज पाटील यांचा इशारा. कर्नाटक सरकारने अलमट्टी धरण बांधल्यापासून सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात दरवर्षी महापूर येत आहे. 1999 पासून सातत्याने महापूर येत असल्याने या परिसरातील नागरिक, शेतकरी, व्यापारी यांचे कोट्यवधीचे नुकसान होत आहे. त्याचबरोबर यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकारलाही हजारो कोटींची तरतूद करावी लागत आहे. त्यातच कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची 519 मीटरवरून 524 मीटरपर्यंत वाढवण्याचा घाट घातला आहे. यामुळे सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील बहुतांश भाग पाण्याखाली जाणार आहे. या परिसरात अलमट्टी धरणाची उंची 513 मीटर होती. तेव्हापासून म्हणजे 1999 पासून सातत्याने दरवर्षी महापूर येत आहे. त्यामुळे येथील नागरिक, शेतकरी, व्यापारी आज झालेल्या अलमट्टी धरणाच्या प्रस्तावित वाढीविरोधात रस्त्यावर उतरले होते आणि त्यांनी सुमारे 4 तास चक्काजाम आंदोलन केले. हे आंदोलन कोल्हापूरचे आमदार सतेज पाटील, खासदार विशाल पाटील, धैर्यशील माने, आमदार विश्वजित कदम, प्रकाश आबिटकर, प्रकाश आवाडे, राजू आवळे, अरुण लाड यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. यावेळी या 3 जिल्ह्यातून असंख्य शेतकरी, व्यापारी व नागरिक उपस्थित होते. अलमट्टी धरणाच्या उंची वाढीसंदर्भात राज्य सरकारने बैठक आयोजित केलेली आहे. त्यामध्ये याबाबत चर्चा करून कर्नाटक सरकारला उंची वाढवण्यासाठी विरोध करण्यात यावा, तसेच अलमट्टी धरणामुळे सांगली, कोल्हापूर परिसरात पूरस्थिती निर्माण होत नाही हा नंदकुमार वडनेरे समितीच्या अहवालास विरोध करून दुसरी अभ्यास समिती नेमावी, या परिसरातील शेतकरी, नागरिक, व्यापारी यांच्या मागणीकडे गांभीर्याने पाहावे, अन्यथा पुढील काळात हायवे रोखून चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कृती समितीचे अध्यक्ष सतेज पाटील यांनी यावेळी बोलताना दिला आहे.